गुरुदर्शितमार्गेण मनःशुद्धिं तु कारयेत्. अनित्यं खण्डयेत् सर्वं यत्किंचिदात्मगोचरम्. गुरूंनी दाखविलेल्या मार्गाने आणि त्यांनी सांगितलेल्या उपायांनीच मनाची शुद्धी करावी आणि स्वतःच्या इंद्रियांना ज्या ज्या विनाशी किंवा अनित्य गोष्टींचा प्रत्यय येईल त्या सर्वांचे खंडन करावे. त्या नित्य नाहीत, म्हणूनच मनाने त्या बाजूला साराव्यात. थोडक्यात, गुरुने दाखवलेल्या मार्गानेच साधना करून चित्तशुद्धी आणि मनःशुद्धीही करून घ्यावी. अनित्य गोष्टी, माया यांचे खंडन करावे आणि इंद्रिय गोचर सर्व विषयांचा त्याग करावा.